Nashik मधनं एका सात वर्षीय मुलाची अपहरण करून हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. चांदवडच्या वडनेर भैरवमध्ये ही धक्कादायक घटना घडली. परप्रांतीय संतोष भागवत या मोलमजुरी करणाऱ्या व्यक्तीचा सात वर्षाचा मुलगा गेल्या तीन दिवसापासून बेपत्ता होता. अर्पित कुमार संतोष असं या मुलाचं नाव होतं. गावातील एका संशयिताला या प्रकरणी ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्यानं मुलाचा खून केल्याची कबुली दिली. या प्रकरणात एक सीसीटीव्ही समोर आलेला आहे. त्यात अर्पित कुमार आरोपीच्या मागे जात असल्याचं दिसतंय. तपासणीनंतर या मुलाचा मृतदेह शाळेच्या जागेतील झुडपात आढळून आलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, नेमकं कारण काय अशा प्रकारे सात वर्षाच्या मुलाचं अपहरण करून हत्या केली जाते?
खरे पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करून हा मुलगा शाळेच्या बाहेर दुपारी पडला आणि त्याच्यानंतर एका मुलासोबत, तरुण मुलासोबत तो बऱ्याच वेळ तिथे थांबलेला होता आणि त्यानंतर तो एक त्या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिट बसलेला दिसला सीसीटीव्ही मध्ये आणि त्यानंतर ते दोघं कुठे गेले ते समजलेलं नाही. त्यानंतर तीन दिवस त्याचा तपास सुरू होता, मात्र आता त्याचा नेमका मृतदेह आढळून आला. त्या मृतदेह आढळल्यानंतर त्या तरुणा, तो संशयित तरुण पोलिसांनी शोधून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून चौकशी सुरू आहे. एकूणच या तरुणानं खून केल्याचा संशय आहे. पोलीस याबाबतचा अधिक तपास करतात.
नक्कीच नेमकं कारण काय आहे ते पोलीस तपासात स्पष्ट होईल. त्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
त्याच्यानंतर इकडे किती वेळ बसेल तो यबा इड यबा
सात वर्षाच्या मुलाचं अपहरण करून हत्या झाल्याची धक्कादायक घटना Nashik च्या Chandwad मधून समोर आलेली आहे. या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र हत्या नेमकी का करण्यात आलेली आहे त्याचा सध्या तपास सुरू आहे.
Zee चोवीस तास.